30 एप्रिल दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 11वा विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 390 पासून पुढे. अमिचन्त्वा धृतराष्ट्रस्य पुत्रा सर्वे सह्यं वा नीलपसंगे भीष्मद्रोणसुतपुत्रस्तांसो सहास्म्यदोयैरपि योद्धमुख्ये. नोहे ती हे कौरव कुळीचे वीर आंधळिया धृतराष्ट्राचे कुमर हे गेले गेले सहपरिवार तुझिया वदनी. आणि जे जे याचोनी सावाये आले देशोदेशीचे राये तयाचे सांगावया जाऊन लाये ऐसे सरकटीत आहासी. मंद मुखाचिया संगटा घेत आहासी घटघटा आरणी हन थाटा देतासी मिठी. जरी जंत्रावरीचिल मार पदादितीचे मोगर बुखा आंत भार हरपता ते मा. कृतांताचिया जावळी हे एकची विश्वाते गिळी तिये कोटीवरी सगळे गिळतासी शस्त्रे. चतुरंगा परिवारा संजोडिया रहुंवरा दातन लावी सीमा परमेश्वरा कैसा तुटलीशी बरवा. हागा भीष्मा ऐसा कवनू सत्य शौर्य निपुणू तोही आणि ब्राह्मण द्रोणो ग्रासिलासी कटकटा. आहा सहस्र कराचा कुमरू <clears throat> येत गेला गेला कर्णवीरू आणि आमुच्या आघव्यांचा केरू फेडिला देखे. कटकटा धातया कैसे झाल्या अनुग्रहया मिया प्रार्थुनी जगा बापुडिया आणले मरण. मागा थोडिया बोवा उपपत्ती येणे सांगितली या विभूती तैसा नसेचे मा पुढती बैसलो पुसे. म्हणून भोग्य ते त्रिशुद्धी न चुके आणि बुद्धी ही होणारा सारिखे ठाके. माझ्या कपाळी पिटावे लोके ते लेटवल कोहा. पूर्वी अमृतही हाता आले परी देव नसतीची उगले मग काळकूट उठविले शेवटी तैसे. परी ते एक बगी थोडे केलिया प्रतिकारा माझी जीवडे आणि तिये अवसरीचे ते साकडे निस्तरविले शंभू. आता हा जळता वारा के वेटाळे कोणा हे विषा भरले गगन गिळे महाकाळीसी का खेळे अंगवत असे. ऐसा अर्जुन दुःखे शिनतू सोचित असे जीवा अंतू परिन देखे तो प्रस्थितो अभिप्राय देवाचा. जे मी मारिता हे कौरव मरते ऐसे नि वेटाळायला होता मोहे बहुते तो फेडावया लागी अनंते हे दाखविले निज. अरे कोणी कोणा तेन मारी येत मिची हो सर्व संहारी हे विश्वरूप व्याजे हरी प्रकटित असे. परिवायाची व्याकुळता ते न चोजवेची पंडुसुता मग आहा कंपुनवता वाढवित असे.
वक्राणी ते त्वरमाना विशंती द्रष्टा कराली भयानकानी. केचिद्वलग्ना दशंतरेषु सदृश्यन्ते चुनिर्देरुत्तमांगे. तेत म्हणे पाहा हो एके वेळे सासी कवचेसी दोन्ही दळे वदनी गेली आभाळे गगनी का जैसी. का महाकल्पाच्या शेवटी जे कृतांतु कोपला होय सृष्टी ते एक विसाही स्वर्गामिठी पाताळा सकट दे. ना तरी उदासीन देवे संचकाची वैभवे जेथीची तेथ स्वभावे विलया जाती. तैसी सासिन्नली सैन्य एकवटे इया मुखी झाली प्रविष्टे परी एकही तोंडोनी न सुटे कैसे कर्म देखा. अशोकाचे अंगवसे चगळिले करेनी जैसे लोकवक्रा माझी तैसे वाया गेले. परी सिसाळे मुकुटेसी पडली दाडांचे सांडसी पीठ होत कैसी दिसत आहासी. तिये रत्ने दातांच्या सवडी कूट लागले जिभेच्या बुडी काही काही आगरडी द्रष्टांची माखली. होका जे विश्वरूप काळे ग्रासिले लोकांचे शरीरबळे परी जीवित्वे देहीची सिसाळे आवश्यकी राखिली. <clears throat> तैसी शरीरा माझी चोखडी ये उत्तमांगे होती पुढी म्हणून महाकाळाच्या तोंडी परी उरली शेखी. मग म्हणे हे काही जन्मलया आन मोहरची नाही जग आपेसीची वदन डोही संचरत आहे. या आपे आप आघव्या सृष्टी लागल्या आती वजनाच्या वाटी आणि हा जेथीच्या तेथ मिठी देतसे उगला. ब्रह्मादिक समस्त ऊचा मुखा माझी धावत एर सामान्यत्वे भरत एलीच वदनी. आणि काही भूत जात ते अपुलवे जे ठाई ग्रस्त परी याच्या मुखा निभ्रांत न सुटेची काही. या रणात मोठ्या थाटाने हत्तीच्या समुदायांचे देखील घटघटा घास घेतात. बंदुकी तोफा यांचा मारा करणारे पायदळांचे समुदाय यांच्या झुंडीच्या झुंडी तुमच्या मुखात नाहीशा होत नाही का? कृतांताच्या तोडीची अशी अस्त्रे आहेत की त्यातील एक देखील सर्व विश्वाचा नाश करील अशी कोट्यावधी अस्त्रे तुम्ही गिळून टाकीतात. चतुरंग सेना तसेच जोडलेले रथ या सर्वांना दात न लावता एकदम घट्ट करतात. तर देवा, यापासून तुम्हाला कसा संतोष वाटतो? अहो, भीष्मासारखा सत्यवादी शौर्य निपुण अस्त्रा दोन कोण आहे? त्याला हा द्रोण ब्राह्मण असून देखील आपण त्याला गिळून टाकले. अरे रे, सूर्यपुत्र जो महावीर कर्ण तोही गेला आणि आमच्याकडील योद्धे तर तो केराप्रमाणे नाहीसे केलेले मी पाहतायत. हाय रे ब्रह्मदेवा, या प्रभूच्या प्रसादापासून ही काय विपरीत गोष्ट घडत आहे की मी प्रभूची प्रार्थना करून बिचारा जगाला मरण आणले. यापूर्वी थोड्या बहुत प्रकारांनी प्रभूंनी आपल्या विभूती सांगितल्या, त्यावर समाधान मानावे की नाही, पण न मानता विश्वरूप दाखवा मी म्हणून हट्ट धरून बसलो. म्हणून भोक्तव्य हे केव्हाही चुकत नाही असे जे म्हणतात ती गोष्ट खरी आहे. त्या भोगाला अनुरूप बुद्धी तशीच होते. लोकांनी आपल्या मरणाचे खापर माझ्या डोक्यावर फोडावे असे माझ्या कपाळी लिहिले होते, ते चुकणार कसे?
पूर्वी समुद्रमंथनाच्या वेळी प्रथम अमृत हाताला लागले, ते घेऊन स्वस्थ बसावे की नाही, पण नाही, समुद्रमंथन न थांबवता जास्तीची इच्छा केली व शेवटी त्याच्या हाती कालकूट विष आले. परंतु तेही एक प्रकारे कमीच, कारण त्याचे निराकरण करण्यासारखे तरी होते. त्यावेळचे संकट श्री शंकरांनी दूर केले. पण हल्लीचा जो हा विश्वरूपाचा प्रकार हा प्रत्यक्ष पेटलेला वाराच आहे, तर त्याला कोण आवरील? विषाने भरलेले आकाश कोण गिळेल? हे महाकाळाबरोबर खेळण्याचे कोणाचे सामर्थ्य आहे? याप्रमाणे अर्जुन मनामध्ये कष्टी होऊन शोक करीत होता. परंतु हे असे विश्वरूप दाखवण्यामागील देवाचा हेतू कोणता आहे याचा तो विचार करेना, कारण मी मारणारा व हे कौरव मरणारे अशा मोहाने तो व्यापून गेला होता. तो त्याचा मोह दूर करण्याकरता श्री अनंताने आपले विश्वरूप दाखवले. अरे, कोणीच कोणास मारत नाही, तर या ठिकाणी सर्वांचा संहार करणारा मीच आहे, हा अभिप्राय भगवान आपल्या विश्वरूपाच्या निमित्ताने व्यक्त करीत आहेत. परंतु अर्जुनास हे न समजता तो व्यर्थच व्याकुळ झाला व उगीचच मनात घाबरला. त्यावेळी तो पुन्हा म्हणाला, अहो हे पहा, आकाशात ज्याप्रमाणे ढग नाहीसे होतात त्याप्रमाणे तलवार व चिलखतासह ही दोन्ही बाजूची सैन्य तुमच्या तोंडात नाहीशी झाली. किंवा महाप्रलयाच्या वेळी यम कोपल्यावर जसा 21 स्वर्गांना पाताळासह गिळून टाकतो, अथवा दैव प्रतिकूल झाल्यावर संग्रह करणाऱ्याचे ऐश्वर जागचे जागी आपोआप नाहीसे होते, त्याप्रमाणे ही कर्माची गती विलक्षण आहे. पा, ही जमलेले सैन्य एकदम मुखात शिरून त्यातून एकही बाहेर पडत नाही. उंटाच्या तोंडात अशोक वृक्षांचे डहाळे जसे चघळताना दिसून येतात त्याप्रमाणे हे सर्व लोक या तोंडात व्यर्थ गेले. परंतु मुकुटासह मस्तके दाढांच्या चिमट्यात सापडून त्यांचे जणू काही पीठ होत आहे असे दिसते. त्या मुकुटावरील रत्ने दातांच्या फटीत अडकून राहून त्याचा चुरा जिभेच्या तळाशी चाचला आहे व दाढांची टोके थोडी थोडी रत्नांनी माखलेली आहेत. अथवा विश्वरूप काळाने लोकांची शरीरे व बळे जरी ग्रासली तरी जीवांच्या देहातील उत्तम भाग जी मस्तके ती मुद्दाम राखून ठेवली. म्हणून शरीरातील उत्तम भाग जी मस्तके ती जरी महाकाळाच्या मुखात सापडली होती तरी ती मुद्दाम शेवटी राखून ठेवली आहेत. मग अर्जुन पुन्हा म्हणतो, काय चमत्कार आहे! या जगात जन्माला आलेल्या दुसरा गतीच नाही. सर्व जग या विश्वरूपाच्या वदनरूपी डोहात आपोआप जात आहेत. ही सर्व सृष्टी आपोआप या मुखाच्या वाटेला लागली आहे आणि हा परमात्मा जागच्या जागी स्वस्थ राहून सर्व जगाला सहजपणे गिळीत आहे. ब्रह्मदेवासारखी मोठमोठी मंडळी या विश्वरूपाचे जे सर्वात अतिउंच तोंड त्यात धाव घेत आहेत. एरवी इतर मंडळी अलीकडच्याच मुखात शिरत आहेत व इतर प्राणी मात्र हे उपजल्या ठिकाणी नाहीसे होत आहेत. परंतु या विश्वरूपाच्या मुखाच्या सपाट्यातून निसंशय काही सुटत नाही. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.